नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, शिर्डी या ठिकाणी पंधरा सप्टेंबर रविवार रो रोजी जुनी पेन्शन संघटनेचं महाअधिवेशन पार पडलेलं आहे. या महाअधिवेशनामध्ये अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी जे मंचावर होते त्यांनी भाषणं केलेली आहेत आणि सगळ्यांची भाषणं ही अतिशय अप्रतिम अशा प्रकारची झालेली आहेत. काही भाषणांमध्ये त्या ठिकाणी जे विरोधी पक्षातले नेते होते त्यांनी त्या ठिकाणी आश्वासनं देखील दिलेली आहेत. परंतु मित्र हो, या संपूर्ण अधिवेशनामध्ये दोन अतिशय महत्त्वाची भाषणं होती जी जबरदस्त झालेली आहेत आणि ती भाषणं आपल्याला माहिती असणं किंवा त्या भाषणांमुळे जी संघटनेची एक दिशा ठरणार आहे ती भाषणं कोणती आहेत त्याबद्दल आपण पाहणार आहोत. या भाषणांनी संपूर्ण संघटनेची दिशा आणि भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. मित्र हो, ही दोन भाषणं कोणती आहेत ती आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाठीमागे पाहू शकता, ही जी क्षणचित्र आहेत त्यामध्ये या ठिकाणी हे Govind Ugale सर आहेत जे राज्याचे राज्य सचिव त्या ठिकाणी आहेत या संघटनेचे, ते पहिल्यांदा भाषण त्या ठिकाणी करत आहेत. ही जी भाषणं झालेली आहेत मित्र, ही ज्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे मंचावरती आले त्यावेळेस झालेली भाषणं आहेत. त्यांच्यासमोर माननीय Govind Ugale सरांनी ज्यावेळेस आपलं भाषण सुरू केलं त्यावेळेस त्यांनी अतिशय प्रचंड अशा पोटतिडकीनं घोषणा दिल्या आणि आम्हाला काय पाहिजे तर आम्हाला जुनी पेन्शन योजना पाहिजे असा कर्मचाऱ्यांमधून एकच आवाज त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे किंवा तो आलेला आहे आणि अतिशय पोटतिडकीनं त्यांनी जे भाषण आहे ते भाषण केलेलं आहे. त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो त्यांनी असा मांडला की उद्धव ठाकरे साहेबांना उद्देशून अशा अशा पद्धतीने ते भाषण त्यांनी केलं. त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असा मांडला की उद्धव ठाकरे साहेब, आम्ही तुम्हाला मानतो आणि तुम्ही आम्हाला ही जुनी पेन्शन जी आहे ती देऊ शकता आणि त्यामुळं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुमचा जो पक्षाचा जाहीरनामा असेल त्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही आमच्या जुन्या पेन्शनची मागणी जशाच तशी त्या ठिकाणी इन्क्लूड करा किंवा त्या ठिकाणी टाका आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जर तुम्हाला यश मिळालं आणि तुम्ही जर त्या ठिकाणी सत्तेमध्ये आलात तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आमची जी मागणी आहे ती तुम्ही पूर्ण करा. त्यांचं असं अतिशय प्रचंड असं उद्वेगातून त्या ठिकाणी ते भाषण सुरू होतं आणि संपूर्ण जो सभागृह आहे किंवा संपूर्ण जे खाली बसलेले कर्मचारी आहेत ते अतिशय लक्ष देऊन त्या ठिकाणी त्यांचं ते भाषण ऐकत होते. एवढंच नाही तर माननीय उद्धव ठाकरे साहेब देखील त्यांच्या भाषणाने प्रभावित झाले आणि ते त्यांच्याकडं पाहतच राहिले. अतिशय उत्साहपूर्ण अशा वातावरणामध्ये अतिशय त्या ठिकाणी खूप आवाज चढवून ते जे आहे ते भाषण करत होते आणि या भाषणाचा परिणाम असा झालेला आहे की उद्धव ठाकरेंनी त्या भाषणाची दखल त्या ठिकाणी घेतलेली. आणि ज्यावेळेस हे भाषण संपलं त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेस उगले सर मंचावरून जात होते त्यावेळेस त्यांना पाण्याची बॉटल देखील त्यांनी दिली आणि पाणी घ्या असं सांगितलं खुद्द माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी. आणि त्यावेळेस तिथंच त्यांनी काही मिनिटे त्यांच्याशी संवाद साधलेला आहे ते स्टेजवरती त्या ठिकाणी असताना. आणि हे जे भाषण झालेलं आहे या भाषणाला एक दिशा किंवा एक भूमिका जी आहे ती संघटनेची सर्वांसमोर मांडलेली आहे आणि त्यामध्ये एकच भूमिका त्यांनी मांडली आणि ती भूमिका म्हणजे आम्हाला जुनी पेन्शन योजना हवी आहे आणि ती मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, आमचा जो लढा आहे तो त्या ठिकाणी तसा सुरू राहील तुम्ही जर आम्हाला मदत केली, म्हणजेच माननीय उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षानं जर आम्हाला मदत केली तर आम्ही रक्ताचं पाणी करू आणि तुमच्यासाठी त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये काम करू, परंतु त्या अगोदर आम्हाला तुमचं वचन पाहिजे. त्या अगोदर ही जी मागणी आहे आमची तुमच्या घोषणापत्रामध्ये दिसायला हवी किंवा तशा पद्धतीने ती आली पाहिजे, असंही त्या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर मांडलेलं आहे. म्हणून मित्र, हे जे उगले सर आहेत त्यांचा जो आवाज आहे तो अतिशय बुलंद अशा प्रकारचा आवाज आहे आणि संपूर्ण जे त्या ठिकाणी सभागृह आहे ते त्यांनी व्यापून टाकलेलं आहे आणि लोकांच्या एकूणच सगळ्या ज्या कर्मचाऱ्यांच्या भावना आहेत त्या भावना त्या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. म्हणून आपण असं म्हणू शकतो की संघटनेला जे नेतृत्व मिळालेलं आहे ते अतिशय जबरदस्त अशा प्रकारचं नेतृत्व मिळालेलं आहे आणि याच नेतृत्वातून त्या ठिकाणी संघटनेची जी पुढची वाटचाल आहे ती राहणार आहे. मित्रो, अनेक पक्ष येतात, त्यांचे नेते येतात, ती भाषणं करतात आणि काही आश्वासनं देतात आणि निघून जातात, परंतु संघटनेसाठी जे नेते झटत असतात, संघटनेसाठी जे नेते कार्य करत असतात त्यांचं भाषण अतिशय महत्त्वाचं असतं आणि संघटनेतील सर्व लोकांनी, सर्व सदस्यांनी ते समजून घेणं गरजेचं असते. मित्रो, या ठिकाणी दुसरं जे भाषण झालेलं आहे ते झालेलं आहे संघटनेचे जे राज्याध्यक्ष आहेत माननीय श्री Vitesh Khandekar सर यांचं झालेलं आहे. तेही भाषण अतिशय जबरदस्त झालेलं आहे आणि या भाषणामध्ये त्यांनी एकूणच संपूर्ण जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. माननीय उगले सर जे आहेत ते चार मिनिटं साधारणतः बोललेले आहेत, परंतु इथं या ठिकाणी जे खांडेकर सर आहेत ते साधारणतः साडे दहा मिनिट बोललेले आहेत आणि या साडे दहा मिनिटाच्या अवधीमध्ये त्यांनी संपूर्ण दिशा जी आहे संघटनेची किंवा जी भूमिका आहे ती मांडलेली आहे. हेही भाषण माननीय उद्धव ठाकरेंना उद्देशूनच त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि तसं करणं गरजेचं देखील होतं, कारण आपली जी मागणी आहे ती कोणापर्यंत तरी कुठल्या तरी राजकीय पक्षापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं आणि त्यावरती कार्यवाही होणं देखील गरजेचं असतं. त्यांच्या भाषणाची सुरुवातच त्यांनी अशा पद्धतीने केली. त्यांनी असं म्हटलंय की त्या ठिकाणी जे माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत हे आमचा प्रश्न सोडवू शकतात आणि भाषणाची सुरुवात त्यांनी अशी केली की ज्यांचं वचनच हे शासन आहे असे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि त्यानंतर त्यांनी संपूर्ण जी भूमिका आहे ती मांडलेली आहे. मित्र हो, या ठिकाणी जे त्या मंचावरती येत असतात त्यांना यथोचित सन्मान देणं हे त्या ठिकाणी जे अधिवेशनातील नेते आहेत त्यांचं कर्तव्य असतं आणि त्या पद्धतीने त्यांनी केलं. त्यानंतर दीपक केसरकर साहेब देखील तिथं आले, त्यांचा देखील यथोचित सन्मान संघटनेतर्फे करण्यात आला आणि ते आवश्यक असतं. पुढं Vitesh Khandekar सर बोलताना त्यांनी ही जी यू पी एस योजना आहे याबद्दल स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. त्यांनी सांगितलं की हरियाणामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांच्या प्रचारामध्ये माननीय मोदीजी देशाचे पंतप्रधान हे त्या ठिकाणी सर्वांना सांगत आहेत, देशातील कर्मचाऱ्यांना सांगत आहेत की त्यांनी जी नवीन यू पी एस नावाची पेन्शन योजना आणलेली आहे त्यामुळे सर्वजण खुश आहेत, सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आनंद आहे. परंतु त्यांनी असा प्रश्न विचारला खांडेकर सरांनी की मग जर आनंद असेल तर इथं एवढ्या मोठ्या संख्येनं कर्मचारी का जमलेत याचं उत्तर त्या ठिकाणी शासनानं दिलं पाहिजे. पुढं बोलताना त्यांनी असं सांगितलं की ही जी यू पी एस नावाची योजना आहे ती फसवी योजना आहे आणि यामध्ये जे आता भारत सरकारनं चौदा टक्क्यांवरून साडे अठरा टक्क्यांवरती जे त्यांचा वाटा आहे ते टाकण्याचं घोषित केलेलं आहे किंवा तो दिलेला आहे, यामागं एक खूप मोठं प्लॅनिंग आहे. हा जो पैसा आहे म्हणजेच दहा टक्के जे कर्मचारी कपात करतात आणि साडे अठरा टक्के जे शासन कपात करते, हा पैसा सरळ सरळ या देशातील धनदांडग्यांच्या कंपन्यांना जातो असा त्यांनी स्पष्ट अशा प्रकारचा आरोप या सरकारवरती केलेला आहे. त्यांनी पुढे सांगितलेलं आहे की हा जो पैसा त्या ठिकाणी कपात केला जातो तो पैसा ज्या पेन्शन फंडांमध्ये जातो ते पेन्शन फंड या देशातील अंबानी अडानी सारख्या क-, कंपन्यांचे किंवा त्यांच्या समूहाचे आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी सरकार एक प्रकारे या भांडवलदारांना मोठं करण्याचं काम करते आणि त्यासाठी साधारण कर्मचाऱ्यांचा बळी देते असं स्पष्ट त्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे चालून त्यांनी असं म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्यांना घाबरायचं कारण नाही, त्यांनी आपली मागणी जी आहे ती न्याय्य आहे, रास्त आहे, संविधानाला धरून आहे आणि म्हणून त्यांनी पुढं जर वेळ आली तर रस्त्यावर येऊन देखील आंदोलन केलं पाहिजे आणि तशा पद्धतीने त्यामध्ये सामील झालं पाहिजे. पुढं बोलताना ते म्हटले की काही संघटनांनी आमच्यासोबत दगाफटका केलेला आहे, ते सरकारला सामील झालेले आहेत, त्याचबरोबर त्यांनी सरकारची चापलूसी करायला सुरुवात केलेली आहे. आपण मागच्या वर्षी पाहिलेलं आहे की याच्यातून जो संप झाला त्या संपामध्ये काही संघटना ज्या आहेत त्या फुटलेल्या आहेत, त्या सरकारला जाऊन मिळाल्या. यावेळेस त्याचा देखील समाचार खांडेकर सरांनी घेतलेला आहे. आपल्या एकूणच भाषणामध्ये त्यांनी संपूर्ण जी भूमिका आहे संघटनेची, जी दिशा आहे ती, अ, त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे, ती सर्वांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रो, हे अतिशय गरजेचं असतं. संघटना काय करत आहे किंवा नेते काय करत आहे हे सामान्य कर्मचाऱ्यांना कळणं गरजेचं असतं आणि म्हणून त्यांनी ही संघटना स्पष्ट केली. त्यांचं भाषण सुरू असताना उद्धव ठाकरे देखील त्यांच्याकडं फार टक लावून पाहत होते, त्यांचं ऐकत होते. मग त्यांनी पुढं सांगितलं की आमचा जो लढा आहे तो आम्ही वोट फॉर O P S हा तीव्र करणार आहोत. याच्यामध्ये कर्मचारी जे आहेत त्याच पक्षाला त्याच नेत्याला मतदान करतील जे नेते किंवा जे पक्ष आमचा जो जुन्या पेन्शनच्या मागणीचा त्या ठिकाणी जो प्रस्ताव आहे तो त्यांच्या घोषणापत्रामध्ये सामील करतील आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये ही तुमची मागणी पूर्ण करू असं आम्हाला अभिवचन देतील, त्यांनाच आम्ही त्या ठिकाणी मतदान करू आणि हे पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी आपण करू असं स्पष्ट त्यांनी उद्धव ठाकरे समोर त्या केलेलं आहे. पुढं बोलताना ते असं म्हटलेले आहेत की हा जो लढा आहे तो लढा अजून तीव्र करण्याची वेळ आपल्यावरती येणार आहे, कारण आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे. सर्व कर्मचारी त्यांचं जे भाषण आहे ते त्या ठिकाणी अतिशय तल्लीन होऊन ऐकत होते आणि भाषणाच्या शेवटी मित्र हो त्यांनी एक घोषणा केली किंवा अशा पद्धतीने एक जाहीर त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी सांगितलं की येत्या दोन ऑक्टोबरपासून मी म्हणजेच Vitesh Khandekar या संघटनेचे राज्याध्यक्ष हे आमरण उपोषणाला बसणार आहेत. महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या दिवसापासून जोपर्यंत जुनी पेन्शन मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. मित्र, ही फार मोठी गोष्ट आहे किंवा ही फार मोठी त्या ठिकाणी त्यांनी जी जाहीर केलेली गोष्ट आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे की एखादा नेता एवढ्या ताकदीनं त्या ठिकाणी लोकांसमोर उभा राहतोय, या महाराष्ट्रातल्या विविध जे पक्षांचे नेते आहेत त्यांच्यासमोर उभं राहतोय आणि आपली भूमिका मांडतोय. यामध्येच आपण लक्षात घेतलं पाहिजे की या संघटनेची भूमिका ही अतिशय स्पष्ट आहे आणि ही संघटना केवळ आणि केवळ जुन्या पेन्शनसाठी लढणारी संघटना आहे. म्हणून मित्रो, आपलं देखील कर्तव्य आहे, आपण या संघटनेला पाठबळ दिलं पाहिजे, यांच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे आणि आपले जे नेते आहेत त्यांच्यावरती कुठलीही शंका घेण्याचं आता कारण उरलेलं नाही, त्यांच्या भूमिका स्पष्ट झालेल्या आहेत आणि म्हणून ही जी दोन भाषणं आहेत ती अतिशय जबरदस्त अशा प्रकारची भाषणं आहेत. मित्रो, ती भाषणं तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता, यूट्यूबवरती देखील ती उपलब्ध आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे कृपया कमेंट करून खाली कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.